नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावी हा एक इंटरेस्टिंग टॉपिक पाहणार आहोत. तर शिक्षक पात्रता परीक्षा 2024, शिक्षक अभियोग्यता चाचणी तसेच सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये या आधीच्या वर्षी विचारलेले महत्त्वाचे प्रश्न व ते सर्व प्रश्न आपण तोंडी सॉल्व्ह करण्याची ट्रिक आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही या आधीच्या वेळेस जे काही तुम्ही ट्रिक शिकलेला असाल किंवा ज्या ज्या पद्धतीने तुम्ही लसावी आणि मसावी सॉल्व्ह करत असाल त्या सर्व पद्धतींपेक्षा आजच्या व्हिडिओमधली पद्धत तुम्ही इथून पुढच्या सर्व एक्झाममध्ये ॲप्लाय करू शकाल आणि ॲप्लाय कराल याची मला खात्री आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग आणि कमी वेळाचा आणि महत्त्वाचा असणार आहे. सुरुवात करूया व्हिडिओला मसावीपासून. तर मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, हायेस्ट कॉमन फॅक्टर. तर दिलेल्या संख्येस ज्या ज्या संख्येने भाग जातो त्या संख्यांना विभाजक असे म्हणतात. दोन किंवा दोनपेक्षा अधिक संख्यांच्या सामायिक विभाजकामधील सर्वात मोठ्या, महत्त्वाचा आहे सर्वात मोठ्या विभाजकास त्या संख्येचा मसावी असे म्हणतात. एक्झाम्पल आहे 12 आणि 18. आता या ठिकाणी 12 आणि 18 यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे असा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, तर 12चे आपण विभाजक काढायचे 1 2 3 4 6 12 हे झाले 12चे विभाजक. 18चे विभाजक 1 2 3 6 9 18. विभाजक म्हणजे काय, तर किती संख्यांच्या पाड्यामध्ये 12 येतं. ठीक आहे, 1च्या पाड्यामध्ये 12 येतं, 2च्या पाड्यामध्ये येतं, 3च्या येतं, 4 6 12. ठीक आहे, 12च्या पाड्यामध्ये देखील 12 येतं. तर 18चे विभाजक म्हणजे काय, तर किती संख्यांच्या पाड्यामध्ये 18 येतं, 1 2 3 6 9 आणि 18 या संख्यांच्या पाड्यामध्ये 18 येतं. ठीक आहे, हे सांगितलं मी सोप्या भाषेमध्ये. आता या ठिकाणी आपण काय केलं, 12 आणि 18चे विभाजक काढले. आता याचे सामायिक विभाजक कोणकोणते आहेत, सामायिक म्हणजे काय, कॉमन, तर ते कोणकोणते आहेत, 1 2 3 आणि 6. ठीक आहे, म्हणून मसावी किती आलेला आहे, 6. 6 का घेतला, कारण नावामध्येच आहे या ठिकाणी महत्तम सामायिक विभाजक. नावामध्ये काय आहे, महत्तम म्हणजे हायेस्ट कॉमन फॅक्टर. ठीक आहे, त्याच्यामुळं पहा सामायिक विभाजकामध्ये जो सर्वात मोठा फॅक्टर आहे तो आहे 6, म्हणून याचा आन्सर काय आलं, 6 आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला आता समजलं असेल नसेल तरी देखील तुम्ही व्हिडिओ पुढेपर्यंत पहा. आपण इथून पुढं ज्या काही ट्रिक्स सांगणार आहोत त्यानंतर तुम्हाला ही माहिती डबल पाहण्याची गरज लागणार नाही, त्यामुळं लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. यानंतर आपण आता पाहूया लसावीबद्दल. लसावी म्हणजे काय, लसावीबद्दलची थोडक्यात माहिती पाहूया. ठीक आहे, लसावी म्हणजे काय, लघुत्तम सामायिक विभाज्य. ठीक आहे, त्या ठिकाणी विभाजक होता, या ठिकाणी काय आहे, विभाज्य आहे. ठीक आहे, लसावी म्हणजे काय, लघुत्तम सामायिक विभाज्य, लीस्ट कॉमन मल्टिपल. पहा, दिलेल्या संख्येने ज्या ज्या संख्यांना भाग जातो त्या संख्यांना दिलेल्या संख्येचे विभाज्य असे म्हणतात. दोन किंवा दोनपेक्षा अधिक संख्यांच्या सामायिक विभाज्यामध्ये जो सर्वात लहान विभाज्य असतो, या ठिकाणी पहा लक्ष द्या, सर्वात लहान विभाज्य असतो त्या संख्येला काय म्हणतात, लसावी असे म्हणतात. पहा आता परत एकदा आपण तेच एक्झाम्पल घेतलेलं आहे, 12 आणि 18. 12 आणि 18चे विभाज्य, विभाज्य म्हणजे काय, तर 12चा पाडा. ठीक आहे, 12चा पाडा, 18चा पाडा. पहा 12 24 36 48 60 72 84. विभाज्य म्हणजे काय, 12चा पाडा. या ठिकाणी 18चा पाडा, 18च्या पाड्यामध्ये ज्या ज्या संख्या येतात, ठीक आहे, म्हणजे 18च्या पटीमध्ये ज्या ज्या संख्या येतात त्यांना आपण काय म्हणतो, विभाज्य असं म्हणतो. पहा 12 आणि 18 यांचे आपण कॉमन जे काही विभाज्य आहेत ते या ठिकाणी पाहतोय. कॉमन कोणकोणते आहेत? 36 आणि 72. ठीक आहे, 36 आणि 72. पहा या ठिकाणी आपण 12 24 36, ठीक आहे, या ठिकाणी 36 आलं, या ठिकाणी 36 आलं, हे झालं कॉमन. यानंतर पहा या ठिकाणी 72 आलं, या ठिकाणी 72 आलं. परंतु या ठिकाणी बघा नावामध्ये काय आहे? लघुत्तम. नावामध्ये या ठिकाणी काय आहे? लघुत्तम. लघुत्तम म्हणजे काय? लीस्ट. लीस्ट म्हणजे सर्वात लहान. लीस्ट म्हणजे काय? सर्वात लहान. त्याच्यामुळं आपल्याला सामायिक विभाज्य जो असणार आहे तो लहान पाहिजे की मोठा? तर लहान आपल्याला पाहिजे. त्यामुळं आन्सर काय येणार आहे? लसावी या ठिकाणी 36 येणार आहे. ठीक आहे, ही झाली कन्सेप्ट. यानंतर आता आपण महत्त्वाचे एक्झाम्पल्स पाहूया. तर आता या ठिकाणी पहा 10 एक्झाम्पल घेतो, 15 आणि 20. ठीक आहे, यांचा आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा आहे. तर लसावी कसं काढणार? लसावी म्हणजे काय? तुम्हाला काय म्हणलं होतं मी? लसावी म्हणजे काय? लसावी हा मोठा असतो आणि तो कसा असतो? पटीमध्ये असतो. पहा आता 10, 15, 20 या तीन संख्यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 20. 20ची दुप्पट करा, या ठिकाणी 40 केली. ठीक आहे, पहा आता 40ला महत्त्वाचं आहे, लक्ष द्या, 40ला 20ने भाग जातो का? जातो. ठीक आहे, 15ने जातो का? जात नाही. 10ने जातो का? जातो. पहा या ठिकाणी उरलेल्या दोन संख्यांनी सुद्धा 40ला भाग जायला पाहिजे, तेव्हा आपलं उत्तर आलं असतं या ठिकाणी लसावी बरोबर 40. परंतु 40ला 15ने भाग जात नाही, त्यामुळं आपलं उत्तर या ठिकाणी 40 येणार नाही. ठीक आहे, तर आता आपण काय करायचं? 20ची दुप्पट केली 40. ठीक आहे, 20ची तिप्पट करा 60 केली. ठीक आहे, 20चा पाडा म्हणायचा आहे फक्त आपल्याला. 20ची तिप्पट केली 60. आता सांगा 60ला 15ने भाग जातो का? जातो. 60ला 10ने भाग जातो का? जातो. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 60. 60 या ठिकाणी काय असणार आहे? या ठिकाणी 60 हा लसावी असणार आहे. ठीक आहे, आपलं उत्तर आलं. ठीक आहे, आता आपल्याला मसावी शोधायचा आहे. मसावी म्हणजे काय? लसावीपेक्षा लहान असतो. ठीक आहे, 10, 10ची निमपट करा. पहिल्यांदा आपण 10 घेऊया. ठीक आहे, 10 घेतलं, 10, 10ला 10ने भाग जातो का? जातो. 10ला 15ने भाग जातो का? जात नाही, त्याच्यामुळे 10 उत्तर येणार नाही. चला आता परत एकदा 10ची निमपट करा, 5, 5. या ठिकाणी पहा 10 या संख्येला 5ने भाग जातो का? तर जातो. 15ला जातो, 20ला जातो, तीनही संख्यांना 5ने भाग जातो. त्यामुळं आपला मसावी जो आहे तो काय येणार आहे? 5 येणार आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. पहा या ठिकाणी आपण काय केलं, मोठी आणि लहान संख्या या ठिकाणी आपण पाहिलेल्या आहेत. लसावी काढत असताना मोठी संख्या होती 20, 20ची दुप्पट केली 40, 40ला 15 आणि 10ने भाग जातो का? तर 15ने भाग जात नाही, त्यामुळे आपलं उत्तर 40 आलं नाही. 20ची तिप्पट केली 60, 60ला 20ने भाग जातो, 60ला 15ने भाग जातो, 60ला 10ने भाग जातो, म्हणून आपलं उत्तर काय आलं या ठिकाणी? लसावी आपला 60 आलेला आहे. आणि आता मसावी काढत असताना आपण काय केलं, 10 घेतलं. ठीक आहे, या तीन संख्यांमधली सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? 10. 10. आता या ठिकाणी 10ने पाहिलं आपण पहिल्यांदा. ठीक आहे, 10ने 10ला भाग जातो, 10ने 20ला भाग जातो, परंतु 10ने 15ला भाग जात नव्हता, त्यामुळे 10 आपलं उत्तर या ठिकाणी आपण या ठिकाणी फुली मारलेली आहे, आपलं उत्तर 10 आलेलं नाही. नंतर मग काय केलं, 10ची आपण परत निमपट केली 5. ठीक आहे, आता 5ने पहा, 5ने 10ला भाग जातो, 5ने 15ला भाग जातो, 5ने 20ला भाग जातो, म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी काय आलेलं आहे? 5 आलेला आहे. मसावी 5 आला आणि लसावी किती आला? लसावी या ठिकाणी 60 आलेला आहे.
चला पुढचं एक्झाम्पल घेऊया. 6, 8 आणि 12. ठीक आहे, आता आपण काय करूया, पहिल्यांदा मसावी काढूया. मसावी काढायचं म्हणजे काय करायचं, लहान संख्या बघायची. 3 संख्यामधली लहान संख्या कोणती आहे, 6. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिल्यांदा 6 स्वतःला स्वतः आपण घ्यायचं. 6ने 6ला भाग जातो का? जातो. 6ने 8ला भाग जातो का? जात नाही. 6ने 12ला भाग जातो का? जातो. पहा या ठिकाणी 6ने 8ला भाग जात नाही म्हणून आपला मसावी 6 येणार नाही. ठीक आहे, तर आता त्याच्यापेक्षा लहान संख्या घेऊया आपण. 6पेक्षा लहान संख्या या ठिकाणी 3 घेऊया. ठीक आहे, 4 का घेतली नाही, कारण 4ने 6ला भाग जात नाही. ठीक आहे, 6ला भाग जाणारी संख्या आपण फक्त निंपट निंपट करत म्हणून तर आपण घेत आहोत. ठीक आहे, आता या ठिकाणी घेतलं 3. ठीक आहे, 3ने 6ला भाग जातो, 3ने 12ला जातो, परंतु 8ला परत एकदा भाग जात नाही, त्यामुळे आपलं उत्तर 3 येईल का? नाही. ठीक आहे, आता नंतर आपण काय उठलं, आता 2 घेऊया. 2 2ने 6ला भाग जातो, 2ने 8ला भाग जातो, 2ने 12ला पण भाग जातो. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे या ठिकाणी, मसावी काय येणार आहे, मसावी 2 येणार आहे. ठीक आहे, यानंतर आता आपण पाहूया 6, 8 आणि 12 याच्यामध्ये लसावी कसा काढायचा. तर लसावी काढत असताना आता आपण काय करायचं आहे, 12 स्वतः घेतलं. पहा 12ला 8ने भाग जातो का? नाही. 12ला 6ने भाग जातो का? जातो, परंतु 8ने जात नाही, त्याच्यामुळे आपलं उत्तर 12 नसणार आहे. आता या ठिकाणी त्याची दुप्पट करा, 24. 24 घेतलं, 24ला 12ने भाग जातो का? जातो. ठीक आहे, 8ने भाग जातो का? जातो. 6ने भाग जातो का? जातो. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे, 24 असणार आहे. अशा प्रकारे आपण लसावी आणि मसावी तोंडी काढू शकतो. इथून पुढे एक्झाममध्ये विचारलेले महत्त्वाचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण पाहूया आणि त्या सर्वांचा आन्सर, सर्व प्रकारच्या एक्झाम्पल्सचा आन्सर आपण तोंडी काढणार आहोत. तर एक्झाम्पल सुरू करण्यापूर्वी आपण लसावी आणि मसावी यामधील महत्त्वाची सूत्रे पाहणार आहोत. हे सूत्र तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. लसावी म्हणजे काय, लघुत्तम सामायिक विभाज्य. मसावी म्हणजे काय, महत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, लसावी आणि मसावी काढण्याच्या 3 पद्धती आहेत, यादी, अवयव पद्धती, भागाकार. या तीनही पद्धती आपण या ठिकाणी यूज करणार नाही, तर डायरेक्ट आपण क्वेश्चन बघून तोंडी उत्तर काढणार आहोत आणि डायरेक्ट आन्सर करणार आहोत. त्याच्यामुळं या तीनही पद्धती आपण आज यूज करणार नाही, अशा प्रकारचा हा व्हिडिओ असणार आहे. फक्त एवढा फॉर्म्युला लक्षात ठेवा, कारण याच्यावर एक्झाममध्ये विचारलं जातं. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. बाकीचे हे तीनही फॉर्म्युले यालाच आपण फक्त दुसऱ्या बाजूला घेऊन हे तयार केलेले आहेत. फक्त एवढा फॉर्म्युला लक्षात ठेवा, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. यानंतर महत्त्वाचे काही पॉईंट्स पाहू. तर पहा, पहिला पॉईंट आहे, दोन संख्यापैकी मोठी संख्या जर लहान संख्येच्या पटीत असेल तर लहान संख्या काय असते, मसावी, आणि मोठी संख्या काय असते, लसावी. उदाहरणार्थ 72 आणि 12. पहा लहान संख्या कोणती आहे, 12. ठीक आहे, मोठी संख्या कोणती आहे, 72. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, समजा मोठी संख्या लहान संख्येच्या पटीत असेल. ठीक आहे, थोडक्यात सांगतो, 12च्या पाड्यामध्ये 72 आहे तर मग काय करायचं, लसावी म्हणजे 72 असतो आणि मसावी म्हणजे लहान संख्या म्हणजे 12. ठीक आहे, यानंतर दिलेल्या संख्या सहमूळ असल्यास, पॉईंट दुसरा, दिलेली संख्या सहमूळ असल्यास काय, सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे काय असतो, लसावी असतो. ज्या काही 2-3 संख्या दिलेल्या असतील त्या जर सहमूळ असतील, सहमूळ म्हणजे काय, दोन संख्यामध्ये, ठीक आहे, जे काही कॉमन अवयव असतात ते कोणते असतात, फक्त एक आणि एकच हाच अवयव त्यांच्यामध्ये कॉमन असतो. ठीक आहे, सहमूळ संख्या आपण त्या संख्यांना म्हणतो. उदाहरणार्थ 3 आणि 8, 3 आणि 8 या सहमूळ संख्या आहेत. ठीक आहे, तर लसावी म्हणजे काय, त्या दोन संख्यांचा गुणाकार, 3 गुणिले 8 बरोबर किती आलं, 24, आणि मसावी किती असणार आहे, 1 असणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, पुढे एक्झाम्पलमध्ये कामाला येणार आहे. तिसरा आहे फॉर्म्युला, लसावी गुणिले मसावी बरोबर दिलेल्या संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, आता आपण पाहिलं होतं पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. आणि चौथा फॉर्म्युला आहे लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयव. असामायिक अवयव म्हणजे काय, जे अवयव कॉमन नसतात, ठीक आहे, त्यांना आपण काय म्हणतो, असामायिक अवयव असं म्हणतो. एक्झाम्पल्सला सुरुवात करूया. चला, पहिला प्रश्न आहे 18 आणि 24 यांचा लसावी किती. तर लसावी म्हणजे काय, लगेच समजून जायचं. आपल्याला 10 सेकंदाच्या आत तोंडी उत्तर काढायचं आहे. 24 ही मोठी संख्या आहे, 24 संख्या स्वतः लिहा. तर पहा, 24 या संख्येला 18ने भाग जातो का, नाही जात, त्याच्यामुळे आपलं उत्तर 24 असणार आहे का, नाही. त्यानंतर 24ची दुप्पट करा, 48, 48ला जातो का 18ने भाग, नाही जात, म्हणजे 48 उत्तर नाही. 24ची तिप्पट करा, 72, 72ला 18ने भाग जातो का, तर 72ला 18ने भाग जातो, म्हणून आपलं उत्तर आलं ऑप्शन ए 72. ठीक आहे, तोंडी उत्तर काढलेलं आहे, कुठल्याही आपल्याला पद्धत या ठिकाणी वापरण्याची गरज नाही. दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे दोन संख्यांचा लसावी 96 व मसावी 16 आहे, त्यापैकी एक संख्या 48 असल्यास दुसरी संख्या कोणती. आताच आपण फॉर्म्युला पाहिला होता, तुम्हाला सांगितलं होतं की फॉर्म्युला लक्षात ठेवा. कोणता फॉर्म्युला होता, लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. लसावी काय आहे या ठिकाणी पहा, लसावी आहे 96 गुणिले 16 बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, एक्स ती संख्या धरूया गुणिले दुसरी संख्या कोणती आहे 48, एक्स बरोबर काय येईल 96 गुणिले 16 भागिले 48. ठीक आहे, 16 1 16, 16 त्रिक 48, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 3 2 6, म्हणजे उत्तर किती आलं 32 आलेलं आहे. बघा, अगदी 5 सेकंदाच्या आत आपल्याला या ठिकाणी उत्तर भेटू शकतं. चला, आता आपण एक इंटरेस्टिंग प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आहे 84 पांढऱ्या जास्वंदाची फुले व 108 लाल जास्वंदाची फुले आहेत, त्यांचे सारख्याच रंगाचे हार बनवायचे आहेत, तर प्रत्येक हारात जास्तीत जास्त किती फुले असावीत. अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा एक्झाममध्ये विचारला जातो तेव्हा लक्षात ठेवायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, तर दोन संख्यांचा मसावी काढायचा आहे. संख्या लिहून घेऊ. पहिली संख्या आहे 84, दुसरी संख्या आहे 108. तर आपल्याला यांचा मसावी काढायचा आहे. तर लहान संख्या कोणती आहे, 84 आहे. 84 ही संख्या ज्या संख्येच्या पाड्यामध्ये असणार आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर ऑप्शन्स पहा, या ठिकाणी 14च्या पाड्यामध्ये 84 आहे का, तर आहे. 16च्या नाही, 12च्या आहे, 18च्या नाही, म्हणजे आपलं जे आन्सर असणार आहे ते 14 किंवा 12 असणार आहे. पहा आता 14च्या पाड्यामध्ये 108 आहे का, तर नाही, त्यामुळे 14 हा ऑप्शन एलिमिनेट झाला. 12च्या पाड्यामध्ये 84 आहे, 12च्या पाड्यामध्ये 108 आहे, म्हणून आपला आन्सर काय असणार आहे, 12 असणार आहे. तर अशा प्रकारे कमीत कमी वेळामध्ये आपण आन्सर काढायचा आहे.
चला प्रश्न चौथा, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी 1023 आहे, तर त्या संख्या कोणत्या? ठीक आहे, आपल्याला एक गोष्ट माहिती असली पाहिजे, दोन क्रमवार विषम संख्या असतात तेव्हा त्यांचा मसावी किती असतो? मसावी हा 1 असतो. ठीक आहे, तर लसावी या ठिकाणी किती दिलेला आहे? लसावी 1023 दिलेला आहे. तर लसावी गुणिले मसावी म्हणजे 1 गुणिले 1023 बरोबर या ठिकाणी काय असतं? लसावी आणि मसावी यांचा गुणाकार असतो. काय असतो? गुणाकार असतो. ठीक आहे, म्हणजे 1023 या ठिकाणी जे काही पर्यायामध्ये दोन संख्या दिलेल्या आहेत त्यांचा गुणाकार असणार आहे. तर आता आपण डायरेक्ट काय करायचं आहे? पर्याय बघायचे. ठीक आहे, पहिला पर्याय 27 गुणिले 29. ठीक आहे, 27 गुणिले 29. ठीक आहे, यांचा गुणाकार करा. 27 गुणिले 29 किती येतं? 1023 येतं का? तर 27 गुणिले 29 बरोबर 783 उत्तर येतं. ठीक आहे, त्यामुळे हे नसणार आहे. दुसरा पर्याय 31 गुणिले 33 करा, उत्तर किती येणार आहे? 1023. आपलं उत्तर आलं ऑप्शन बी. डायरेक्ट पर्याय यूज करायचे आणि उत्तर काढायचं. जास्तीत जास्त तुम्हाला एक्झाममध्ये मार्क्स पडतील याची मला खात्री आहे. ठीक आहे, डायरेक्ट आपण पर्याय यूज करायचे. यानंतर प्रश्न पाचवा, 6/7, 5/14, 10/21 यांचा लसावी काढा. संख्या लिहून घेतो. 6/7 या ठिकाणी 5/14 आणि 10/21. ठीक आहे, तर पहा जेव्हा आपण अपूर्णांकाचा लसावी काढतो, वाक्य लक्षात ठेवा, जेव्हा आपण अपूर्णांकाचा लसावी काढतो तेव्हा अंशांचा काय करायचा? अंशांचा लसावी काढायचा. अंशांचा काय काढायचा? लसावी. आणि छेद जो आहे छेदांचा काय काढायचा? मसावी काढायचा. ही गोष्ट लक्षात ठेवा. अंशांचा काय करायचा? तर या ठिकाणी लसावी काढायचा, छेदांचा मसावी. आता 6, 5 आणि 10, बघा अंश कोणकोणते आहेत? 6, 5 आणि 10 यांचा आपल्याला काय करायचं? लसावी. लसावी म्हणजे काय? मोठी संख्या. चला तर पहा 10 लिहा पहिल्यांदा 10. तर या ठिकाणी 10ला 5ने भाग जातो, 6ने भाग जात नाही, त्यामुळे 10 आपलं उत्तर नसणार आहे. 10ची दुप्पट करा 20. ठीक आहे, 20ला 5ने भाग जातो, 10ने जातो, परंतु 6ने जात नाही, हे पण आपलं उत्तर नसणार आहे. तिप्पट करा 30. पहा 30ला 10ने पण भाग जातो, 5ने पण भाग जातो आणि 6ने पण, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आलं? 30 आलं. ठीक आहे, वर आपलं 30 येणार आहे. पर्याय बी आहे. आपला आन्सर काय आलं? ऑप्शन बी आलेलं आहे. पहा अंशाच्या ठिकाणी काय आहे? 30 येणार, म्हणजे बाकीचे पर्याय या ठिकाणी एलिमिनेट झाले. आपला आन्सर काय येणार आहे? डायरेक्ट या ठिकाणी 30 येणार आहे. ते देखील आपण क्रॉस करूया. ठीक आहे, आता पहा छेद घ्या, छेद 7, 14 आणि 21. ठीक आहे, यांचा आपल्याला काय करायचं आहे? पहा या ठिकाणी सांगितलं होतं छेदांचा मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे काय? लहान संख्या. पहा 7 स्वतः घ्या, 7ने 7ला भाग जातो, 7ने 14ला भाग जातो, 7ने 21ला भाग जातो, म्हणजे मसावी काय झाला या ठिकाणी 7 झालेला आहे. आपलं उत्तर काय आलं? 30/7. चला पुढचा प्रश्न पाहूया. चला प्रश्न सहावा, 18/4 आणि 22/8 यांचा मसावी काढा. 18/4 आणि 22/8. जेव्हा आपल्याला या ठिकाणी अपूर्णांकाचा मसावी विचारलेला असतो तेव्हा जो काही अंश असतो, अंशाचा काय काढायचा? मसावी काढायचा.
अंशाचा काय काढायचा? मसावी काढायचा. आणि छेद जो असतो छेदांचा काय काढायचा? लसावी काढायचा. ठीक आहे, तर आता आपल्याला 18 आणि 22 यांचा मसावी काढायचा आहे. लहान संख्या कोणती? 18. ठीक आहे, 18 आणि 22 यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. तर आपण आता मसावी काढत असताना 18 पहा, 18पेक्षा 18ची निमपट करा 9. ठीक आहे, 9ने 22ला भाग जातो का? नाही. ठीक आहे, त्यानंतर आणखीन त्यापेक्षा लहान संख्या घ्या 6. 6ने 18ला भाग जातो परंतु 22ला जातो का? नाही. त्यानंतर 3 घ्या, 3 घेतली, 3ने 18ला भाग जातो परंतु 22ला जात नाही. त्यानंतर आपण 2 घेतली, 2ने 18ला भाग जातो आणि 22ला पण जातो. आपलं उत्तर काय आलं या ठिकाणी? आपला जो मसावी आहे तो या ठिकाणी 2 आलेला आहे. यानंतर आता आपण छेदांचा लसावी काढू. 4 आणि 8 यांचा लसावी काढायचा आहे. पहा 4 आणि 8, तर आता लसावी काढत असताना आपण काय करायचं आहे? मोठी संख्या 8 घेतली. ठीक आहे, 8 स्वतः घेऊ. 8ने 8ला भाग जातो का? जातो. यानंतर 4ने 8ला देखील भाग जातो, त्यामुळं आपला जो लसावी असणार आहे तो 8 येणार आहे. 2/8 आपलं उत्तर आलं. त्याला आपण सरळ रूप दिलं, 2/8 हे ऑप्शनमध्ये नाही, तर आता आपण 1/4 त्याला आपण लिहू शकतो. ठीक आहे, आपलं आन्सर आलं ऑप्शन ए 1/4. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सातवा, दशांश अपूर्णांकाचा मसावी कसा काढायचा ते आपण आता पाहणार आहोत. तर 1.08, 0.36, 0.9 यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी काढत असताना आपण दशांश चिन्ह जे आहे ते या ठिकाणी घालवायचं आहे. दशांश चिन्ह घालवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर पहा या ठिकाणी 2 या ठिकाणी प्लेस आहेत, या ठिकाणी पण 2 प्लेस आहेत. तर आपण काय करायचं, 2 अंक आपण उजवीकडं दशांश चिन्ह सरकवायचं. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिल्या संख्येला काय येईल, 108 येणार आहे. ठीक आहे, 2 नंबरने आपण काय केलं, उजवीकडं दशांश चिन्ह जे आहे ते सरकवलं. यानंतर या ठिकाणी दुसऱ्या नंबरला काय येईल, या ठिकाणी 36 येणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण 2 अंकांनी, ठीक आहे, 2 प्लेसेसनी आपण दशांश चिन्ह जर आपण उजवीकडे सरकवलं तर उत्तर काय येईल या ठिकाणी 90 येणार आहे. ठीक आहे, तर आता 108, 36 आणि 90 यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे काय, लहान लहान संख्या कोणती आहे, 36. ठीक आहे, पहा आता पहिल्यांदा आपण काय घ्यायचं, 36 घेतलं. 36ने 108 आणि 90 यांना भाग जातो का, तर नाही जात. त्याच्यापेक्षा लहान घ्या, निमपट करा 18. 18ने भाग जातो का, तर जातो. म्हणजे आपलं उत्तर काय आलं, मसावी आला 18. ठीक आहे, 18ने 90ला देखील भाग जातो, 18ने 36ला देखील भाग जातो, 18ने 108ला देखील भाग जातो. आपला मसावी आपण 5 सेकंदाच्या आत काढला, मसावी काय आला 18. तर आत्ता आपण पर्यायामध्ये बघा, आपण आधी काय केलं होतं, दशांश चिन्ह आपण उजवीकडं 2 संख्यांनी 2 प्लेसेसनी सरकवलं होतं. आता काय करायचं, परत एकदा डावीकडे सरकवायचं 2 प्लेसेसनी, 1 2. या ठिकाणी दशांश चिन्ह दिलं, या ठिकाणी 0 लिहिलं, 0.18, ऑप्शन डी आपला आन्सर आलेला आहे. तर आपण अतिशय शॉर्टकट पद्धतीने एक्झाममध्ये आपले मार्क्स वाढवण्यासाठी या ठिकाणी ट्रिक्सचा वापर करून आपण आत्ताचे लसावी आणि मसावी या प्रकारावरील सर्व टाईप्स जे की एक्झाममध्ये या आधीच्या वर्षी विचारले होते ते देखील आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.